ओळखलं मला? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं की ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. 1 जानेवारी, होय, दिनांक 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होतं आणि वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण आम्ही देखील शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनांची मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कुल्लेघोई सुरू होती. सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक धून तरली काय आणि बुडली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठीच होतं. यात झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचा सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. त्यासाठीच तर बांधले गेलो होतो आम्ही. सेठजींनी मला सांगितलं, सावित्री, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसवं पुसायची आहे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची आहे, त्यांना माणूस म्हणून उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजवरच्या दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. शिक्षणाने अज्ञान दूर होतो, माणसामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. तो विचार करतो स्वतःला घडवण्यासाठी, प्रगती करण्यासाठी सतत धडपडतो. अशीच धडपडणारी, घडणारी, घडविणारी सृजनशील माणसं हवी आपल्याला आणि या देशाला. भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही. आणि सावित्री, यासाठी आपल्याला शिक्षण द्यायचंय, उद्याचा सूर्य घडवण्यासाठी प्रगती करायची आहे, काम करायचंय. देशील मला साथ? मी निव्वळ होकार दिला नाही, तर प्रत्यक्ष सुरुवात केली.
नेहमीप्रमाणे मी शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक हरामखोर माझ्यासमोर आला. तो म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी का शिकवणं? कदाचित तो विसरला असावा. मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या व ज्योतिबारावांची पत्नी होते. त्याच्या कानाखाली सणसणीत जाळ काढताच भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्या क्षणी त्याला सुनावलं, आज समोर आलायस, तोंड फुटलंय. पुन्हा जर माझ्यासमोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. असा कसा बसा सावरत तो तेथून निघून गेला. मोठ्या आशेने माझे अब्रूहरण बघायला आलेले बघे त्याची बेअब्रू झालेली पाहताच निघून गेले. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. मला शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतोस? माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. शाळेची प्रगती वाढत होती. आता ठिकठिकाणी शाळा सुरू झाल्या होत्या. लोकांनाही शिक्षणाचे महत्त्व पटू लागले होते. तपासणीला आलेल्या मेजर कॅन्डी व जॉन वॉडर या इंग्रज अधिकाऱ्यांनाही शिक्षणाची प्रगती खूप भावली. स्त्री कोणत्याही जातीची धर्माची असो, अन्यायाची बळी नेहमीच ठरली आहे. अहो, एखाद्या बाईचा नवरा मयत झाला म्हणून काय तिने सती जायचं? तिचं केशवपन करायचं? अहो, नवरा गेला हा तिचा दोष कसा असू शकतो? सेठजींचं समाजकार्यही सत्यशोधक समाजाच्या मार्फत जोरात सुरू होतं. मीही त्यात सामील झाले. भाषणही करू लागले. श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे पोवाडे, तर त्याचसोबत गुलामगिरी, अखंड हे त्यांचे बहुचर्चित ग्रंथ यांचे लेखन मी केले. त्या लेखनाचा प्रभाव माझ्यावरही होऊ लागला. मीही रचना करू लागले. एकच शत्रू असे आपुला, काढा मिळूनी पिटुनी तयाला. एकच शत्रू असे आपुला, काढा मिळूनी पिटुनी तयाला. त्याच्याशिवाय शत्रूच नाही, शोधून काढा मलात पायी. शोधलास का, पाहिलास का, विचार करुनी सांग लेकरा. शोधलास का, पाहिलास का, विचार करुनी सांग लेकरा. सांगता पाहू दुष्ट शत्रूचे नाव नीटरे ऐक तयाचे. सांगता पाहू दुष्ट शत्रूचे नाव नीटरे ऐक तयाचे. अज्ञान अज्ञान धरुनी तयाला पिटवायाचे, आपल्यामधून उसकावयाचे. अशा कितीतरी रचना मी केल्या. छत्रपती सिंहासनाची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. छत्रपती सिंहासनाची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा, महाराष्ट्राची अंबाबाई. शत्रूवर घाली छापा, काळ तियेचे ती होई. नाहुनी टाकी रणभूमी, शत्रू रक्ताने सारी. अशा कितीतरी रचना मी केल्या. पुढे प्लेगची साथ सुरू झाली. म्हणून मरणाच्या भयानं मी माझ्या कामापासून माघारी वळायचं.
आम्ही जगलोच मुळी समाजासाठी. समाजकार्य करत असताना आम्हाला मरण येत असेल तर मरणात तुझं स्वागत आहे. नुसती भूल देत बसू नको, तर प्रत्यक्ष समोर ये. शेवटी माझा जीव गेला, शेवटचा श्वास थांबला. शेवटी एवढंच सांगते, माझ्या फोटोला हार लावून फक्त मला श्रद्धांजली अर्पण करू नका, तर नवीन भारत घडवण्याची सुरुवात करा. नवीन भारत, नवीन भारत म्हणजे काय? आज स्त्री बाहेर निघते तर धाकाने, मी हसू का, मी कसं वागू हे विचार करते. का बरं? कारण आजच्या समाजाने तिला नावं ठेवायचं, ती कशी वागते हे बघायचं हा विचार करतो. ती सुरक्षित आहे का याचा विचार आपण केला पाहिजे. हा विचार फक्त मुलांनीच नव्हे तर मुलींनी केला पाहिजे. कारण मुलींनी स्वावलंबी झालं तर एखादा मुलगा आपल्याकडे कधीच वाईट नजरेने बघणार नाही. त्या राक्षसाला समजावून सांगितलं पाहिजे, ठणकावून सांगितलं पाहिजे की मी जरी एकटी असले तरी मी स्वावलंबी आहे. धन्यवाद.